नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने केळ फुलाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदा अशा पद्धतीने तुम्ही जर का भाजी बनवून खाल्ली तर तुम्ही चव विसरणार नाही. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे आपण 2 केळीचे कोके घेतलेले आहेत, ते एका साईडला आपण ठेवूया. केळीचे कोके सोलण्याआधी आपण हाताला व्यवस्थित असं तेल चोळून घ्यायचं आहे, ज्याने आपल्या हाताला केळीच्या कोक्याचा चीक लागणार नाही. आता आपण केळीचे कोके सोलून घ्यायचे. वरचं जे लाल रंगाचं पान असतं ते घ्यायचं नाही आहे. पानाच्या आतमध्ये जे फुलं असतात ती घ्यायची. आपल्याकडून जितकं शक्य होईल तितकं आपण हे केळीचा कोका सोलून घ्यायचा आहे. केळीचा कोका आपण सोलून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीने आपण एक केळीचा कोका सोलून घेतलेला आहे. जितका शक्य होईल तितका आपण इथे सोललेला आहे. हा राहिलेला मागचा भाग आपण काढून टाकायचा आहे आणि हा केळीच्या कोक्यामधला आतला भाग, हा भाग पण आपण या भाजीमध्ये घालायचा आहे. आता आपण दुसरा कोकाही अशाच पद्धतीने आपण सोलून घेऊया. तर इथे आपण पहिल्या कोक्यासारखाच दुसरा कोका पण आपण सोलून घेतलेला आहे. आणि आता आपण हे कोक्यामधले दोन्ही भाग एका साईडच्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण ही केळीच्या कोक्यामधली फुलं आहेत ती पण आता साफ करून घेऊया. त्यासाठी इथे एक फूल घेतलेलं आहे, त्यामधला आपण एक पापुद्रा आणि जाड दांडा आपण काढून टाकायचा आहे. हा पापुद्रा आपण काढून टाकायचा आहे. अजून एक आपण सोलून दाखवूया. इथे आपण हा जाड दांडा काढलेला आहे आणि हा पापुद्रा काढलेला आहे. तो जाड दांडा आणि पापुद्रा हे दोन्ही कडू लागतात म्हणून आपण काढून टाकायचे. अशा पद्धतीने आपण सर्व फुलं साफ करून घेऊया.
इथे आपण सर्व फुलं साफ करून घेतलेली आहेत. आता आपण ही फुलं फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. जर का तुम्हाला सकाळी भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सोलून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी बनवू शकता. इथे आपण फ्रीजमधून ही फुलं काढून घेतलेली आहेत आणि हाताला आधी आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण थोडी थोडी फुलं कापून घ्यायची आहेत. अशी थोडी थोडी फुलं घ्यायची आहेत आणि थोड्या मोठ्या आकारामध्ये आपण कापून घ्यायची आहेत. जास्त पण बारीक करायची नाही आहे. आणि एका टोपामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये ही कापलेली फुलं टाकायची, ज्याने फुलं काळी पडणार नाहीत. हे आपण केळ फुलाच्या आतला भाग आता कापून घ्यायचा आहे. मागचा आणि पुढचा देठ आपण काढून एका साईडला ठेवायचा आहे आणि मधला भाग आपण बारीक बारीक चिरून या पाण्यामध्ये टाकायचा आहे. पुढच्या देठामधला थोडासाच भाग आपण टाकून द्यायचा आहे. मधला भाग असतो तो आपण घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कापून घ्यायचा आहे.
हा भाग आपण घ्यायचा नाही. आपण एका कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे. आणि यामध्येच आपण थोडं मीठ घालायचं आहे. आता आपण ही केळ फुलाची भाजी आपण कापून घेतलेली होती, ती अशी पाण्यामधून पिळून कुकरमधल्या पाण्यामध्ये घालायची आहे. सर्व केळ फुलाची भाजी आपण या कुकरमध्ये घेतलेली आहे आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्या करून घेतलेल्या आहे. कुकरची हवा काढून कुकरचं झाकण आपण काढून घेतलेलं आहे. आता एका टोपावरती आपण चाळण ठेवलेली आहे, त्या चाळणीवरती आपण ही भाजी काढून घ्यायची आहे आणि या भाजीमधलं जास्तीचं पाणी खालच्या टोपामध्ये पडेल. भाजीमधलं जास्तीचं पाणी पडून जाण्यापर्यंत आपण एका साईडला ठेवूया आणि दुसऱ्या साईडला आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. इथे आपण कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. 1.5 चमचा आपण यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छानपैकी फुलली की यामध्ये आपण लसूण घालायची आहे. मोहरी आता फुललेली आहे. आता यामध्ये ठेचलेला 4 ते 5 पाकळ्या लसूण घालायच्या आहे.
लसूण पण व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. लसणाच्या पाकळ्यांचा पण रंग थोडा बदललेला आहे. आता यामध्ये आपण 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. यासोबतच आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांद्याचा पण रंग गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये आपण केळ फुलाची भाजी घालूया. चाळणीमध्ये घेतलेली सर्व भाजी आपण या कढईमध्ये घालायची आहे आणि चमच्याने एकत्र करून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता आपण मसाले घालायचे. 2 चमचे इथे लाल तिखट घेतलेलं आहे. मला पाहिजे तितकं तुम्ही यामध्ये लाल तिखट कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद टाकलेली आहे यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले आपण या भाजीमध्ये एकत्र करून घ्यायचे. सर्व मसाले आपण एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला गोडा मसाल्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. हा मसाला पण आपण चमच्याने मॅश करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा भाजीमध्ये एकत्र करायचा आहे. आता आपण 5 ते 10 मिनिटांसाठी भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत, भाजी पण शिजलेली आहे. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर पसरवायची आहे. कोथिंबीर पण भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची आहे.
आता आपली केळ फुलाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने केळ फुलाची भाजी बनवून बघा. आता एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊया. केळ फुलाची भाजी एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेली आहे. तुम्ही पण एकदा अशा एकदम सोप्या पद्धतीने केळ फुलाची भाजी बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.